प्रजासत्ताक दिनानिमित्त संजय पाटिल घोगरे यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबीर संपन्न. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त हडको येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसर या ठिकाणी महारक्तदान शिबीर आयोजन संजय शिवाजी पाटील घोगरे यांच्या वतीने दरवर्षी करण्यात येते. त्याचे औचित्य साधून याही वर्षी 26 जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त मोठ्या प्रमाणात हडको येथे शिवाजी महाराज पुतळा परिसर या ठिकाणी रक्तदान शिबीर घेण्यात आले. महारक्तदान शिबिराचे हे 18 वर्ष आहे. दरवर्षी मोठ्या प्रमाणात युवक, तरुण, महिला रक्तदानाचे राष्ट्रीय कार्य करतात. अखंडित गेल्या 18 वर्षापासून चालणारा रक्तदान शिबिराचा यज्ञ यावर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला. हे ग्रामीण भागातील मोठ्या प्रमाणात युवक संजय पाटील घोगरे यांच्यासोबत आहे. एका रक्तदात्याच्या व त्या रुग्णाचा जीव वाचतो या संकल्पनेतून मागील 18 वर्षापासून हा रक्तदानाचा संकल्प या ठिकाणी राबविण्यात येत असतो. प्रजासत्ताक दिनानिमित्त सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत सिडको नवीन नांदेड येथे युवक युवती कार्यकर्ते या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या रक्तदान शिबिरामध्ये 525 रक्तदात्यांनी रक्तदान केले. उपस्थित व चालाताई उयड, माजी जिल्हा परिषद सदस्य श्याम पाटील वडजे, अशोक पाटील लोंढे, संजय पाटील चिखलीकर, माजी नगरसेवक विलास गजबारे, अच्युत टरके, ट्रिपल माळेगाव केसरी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी संपादक प्रदीप मगरे.
मी संजय शिवाजीराव पाटील घोगरे. मी सतत 18 वर्ष झालं 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करतो. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा हडको स्टॉप येथे सतत 18 वर्ष, हे 18 वर्ष आहे आणि या 18व्या वर्षीसुद्धा माझ्या मित्रपरिवारातर्फे रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आणि या शिबिराला तुम्ही बघत आहात की चांगला असा प्रतिसाद रक्तदाते देत आहेत. कारण 18 वर्ष झालं मी सतत रक्तदान शिबिर घेऊन ज्या ज्या वेळेस मला फोन आले असतील, कोणी कॉन्टॅक्ट केला असेल की बाबा रक्ताची आम्हाला गरज आहे आणि रक्त उपलब्ध करून द्या, त्यावेळेस मी असेल, माझे मित्र असतील, त्यावेळेस त्यांना रक्ताचं उपलब्ध करून देतो. त्या अनुषंगाने आमच्याकडे रक्तदाते जास्तीत जास्त येतात. कारण का की आपल्याकडे इथं रक्त दिल्याच्या नंतर आपल्याला अर्ध्या रात्रीसुद्धा रक्त मिळू शकते, या उद्देशाने सर्वजण येतात. आणि इथं तुम्ही बघत आहात की चांगला प्रतिसाद आहे. आणि हेच शिबिराचं जे आज 18वं आहे, अशाच प्रकारचं मी जोपर्यंत आहे तोपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन मी करत राहणार आहे.
यावर्षी आतापर्यंत किती झाले रक्तदाते वगैरे?
आतापर्यंत रक्तदाते हे 75 रक्तदाते रक्तदान केलेले आहेत आणि इथून पुढे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत आमचं रक्तदान शिबिर चालते. आणि मला खात्री आहे की त्या म्हणजे 6-7पर्यंत इथं 400-500च्या वर रक्तदाते रक्तदान करतील ही मला खात्री आहे.
या ठिकाणी लगेच लागलीच काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका लागणार आहेत, त्या संदर्भामध्ये आपली निवडणूक काही विचार?
आता सर्व जनतेला माहिती आहे की माझी आई 2 टर्मची इथली नगरसेविका आहे. मी नांदेड दक्षिण विधानसभा अपक्ष लढलेले आहे आणि मला जवळपास 20,000 21,000 मतं पडलेली आहेत. त्या अनुषंगाने या स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शन लागल्याच्या नंतर आम्ही पूर्ण ताकदीनिशी हे इलेक्शन आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढणार आहोत. आणि आपल्या भागामध्ये ज्या ज्या माणसांनी ज्या ज्या आपल्यासोबत राहिले मित्रपरिवारातले त्यांनी जर कुठं उभं टाकले तर त्या भागामध्ये जाऊन त्यांच्यासाठी मी प्रचार करणार आहे आणि त्यांच्यासाठी मत मागणार आहे.